चेहेडी बुद्रुक, सामनगाव रोड, चाडेगाव, देवळाली शिवारासह परिसरातील विविध वस्त्यांमध्ये शनिवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी कोयते आणि धारदार शस्त्रांच्या जोरावर चोरीचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये काही ठिकाणी चोरटे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीती आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तातडीनं या घटनेची दखल घेऊन चोरट्यांना पकडावे यासाठी माजी नगरसेवक पंडित आवारे आणि ग्रामस्थांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाशिक रोड यांना निवेदन दिलेलं आहे. ही घटना पहाटे साधारण 3 ते 4 वाजेच्या दरम्यान घडली. चेहडे बुद्रुक मळा, सामनगाव रोड परिसरामध्ये चाडेगाव, देवळाली शिवार, त्याचबरोबर आवारे मळा, सातपुते मळा, मस्के मळा, माऊलीनगर, बोराडे मळा, मानकर मळा, नागरे मळा, वाघ मळा, अरिंगळे मळा, मगर मळा, भोर मळा या ठिकाणी चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. वारंवार होणाऱ्या या घटनांमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थ आणि माजी नगरसेवक पंडित आवारे यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाशिक रोड यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले की या भागामध्ये रात्रगस्त वाढून नियमित आणि परिणामकारक करावी वर सर्व रस्त्यांमध्ये QR code प्रणाली बसवून गस्त पथकाचे वेळापत्रक आणि हजेरी काटेकोर तपासावी. CCTV फुटेजचा अभ्यास करून चोरट्यांची ओळख पटवून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी. नागरिकांना सुरक्षिततेचा विश्वास देण्यासाठी विशेष पथकाद्वारे सतत गस्त वाढवावी. परिसरामध्ये नागरिकांसोबत पोलीस जनसंपर्क बैठक घेऊन मार्गदर्शन करावं. नागरिकांच्या जीवितासह संपत्तीला धोका निर्माण करणाऱ्या या घटनांवर तातडीनं नियंत्रण मिळवावं अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेवक पंडित आवारे यांच्यासह शिवाजीराव म्हस्के, गणेश घोडे, सुदाम सातपुते, भाऊ ताजनपुरे, अनेक सातपुते, मच्छिंद्र तामनपुरे, ज्ञानेश्वर ताजनपुरे, प्रदीप बोराडे, किरण नागरे यावेळेस उपस्थित होते.
काल रात्री 26 सप्टेंबर रोजी रात्री 1:30 ते 3 वाजेपर्यंत, साधारणतः 4 पण वाजले असतील, या ठिकाणी चाडेगाव असेल, चेडी असेल, देवळाली असेल, या मळी परिसरामध्ये रात्री चोरांनी अतिशय असा धुमाकूळ घातलेला आहे. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी त्यांनी काही घरफोडे केलेले असेल. प्रवीण नागरे, चाडेगावचे प्रवीण नागरे, त्यांची पण घराची घरफोडी केली त्यांनी. सचिन नागरे असेल, या ठिकाणी त्यांनी घर फोडून त्याच्यातला काही दस्तऐवज चोरीला गेला. त्यानंतर ते पाटापाटाने येऊन जो मधला चिंचमाळ्याचा रोड आहे त्या मळ्याच्या रोडने येऊन इकडं माडसांगवी रोडला जॉईन झाले. त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी CCTV कॅमेरे असल्या कारणाने त्या CCTVमध्ये ते कैद झालेले आहे. संपूर्ण चेहरा बांधलेला 4 ते 5 चोर राजरोसपणे आपल्या हातामध्ये कोयते आणि तलवारी घेऊन चालले होते. खरं म्हणजे चोऱ्या तर बाजूलाच राहतील, पण अतिशय दहशत अशी निर्माण केलेली आहे या चोरांनी. बऱ्याच वेळा आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन पण दिलेले, पण पोलीस कुठल्याही प्रकारे दखल नाही घेत. या ठिकाणी बऱ्याच वेळा आम्ही निवेदन पण असं दिलेले आहे की या ठिकाणी पॉलिटेक्निकल कॉलेज आहे, या कॉलेजच्या बाजूला पोलीस चौकी झाली पाहिजे. या ठिकाणी बरेचसे अवैध असे व्यवसाय चालतात आणि मुलं असतील, बाहेरगावचे मुलं आलेले असतील, त्यांना पण खूप मोठा धाक असा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यामुळे कुठं पोरं बाहेर पण फिरताना दिसत नाही. तर आमची पोलीस प्रशासनाला अशी विनंती की लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी QR code बसून प्रत्येक मळ्यामध्ये QR code बसून ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जाणं शक्य होईल त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करावी आणि रात्रीची गस्त वाढावी, जेणेकरून आमचा हा ग्रामीण परिसर आहे प्रभाग क्रमांक 19चा, यांना व्यवस्थित असं हे अभय भेटून जाईल. म्हणून मी पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की तुम्ही लवकरात लवकर या चोरांना जेरबंद करून त्यांना चांगली अशी शिक्षा करावी अशी मी आमच्या सर्व चेहेडी, चाडेगाव, देवळालीच्या नागरिकांच्या वतीने त्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी लवकरात लवकर पोलीस चौकी उभारावी अशी त्यांना विनंती करतो.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.